झालं ना? हा, बघा, आपल्याला इयत्ता पहिलीमध्ये एक कविता आहे. ती कविता कृतीयुक्त म्हणायची आहे. कवितेचं नाव आहे माझ्या या दारात kon kon yete. माझ्या या दारातून kon kon yete ही कविता आपल्याला कृतीयुक्त म्हणायची आहे. आपल्या शाळेचं नाव आहे जीप शाळा मैंदे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. तर चला आपण आता माझ्या या दारातून कविता कृतीयुक्त म्हणायची आहे. वन टू थ्री आणि थांबा, अजून एक एक साहित्य आहे आपल्याला. एक फरशीचे दोन तुकडे आहेत, ते त्याचा आवाज आपल्याला या कवितेच्या जोडीला द्यायचा आहे. हा, ओके, मीच देणार आहे. ऍक्शन करत कविता म्हणायची आहे, कृतीयुक्त कविता बोलायची आहे. बोलणार ना सारे? मोठा आवाज आला पाहिजे. बोलणार ना? Okay, one two three start. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. मामा येतो नि मामी येते, मामा येतो नि मामी येते. गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete.
काका
येतो नि काकी येते, काका येतो नि काकी येते. छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. दादा येतो नि वहिनी येते, दादा येतो नि वहिनी येते. चणे फुटाणे देऊन जाते, देऊन जाते, देऊन जाते. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete.
बाबा येतात नि
आई येते, बाबा येतात नि आई येते. गोड गोड पापी घेऊन जाते, घेऊन जाते. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. माझ्या या दारातून kon kon yete, kon kon yete. आवडली ना कविता? लक्षात ठेवायची आणि रोज बोलायची. बोलणार ना? हे बघा, आपले फरशीचे दोन तुकडे आहेत, त्याचा आवाज आला का चांगला? काय वाजव मग?
हा, बस, चल.